मित्रांनो, हे बघा, 4-5 दिवसापूर्वी मी आमच्या कॅनामध्ये जे वांग्याचे रोपं वाढली होती ती मी इकडे काढून लावली. मी तुम्हाला सांगितलं होतं 4-5 दिवसांनी चांगली टवटवीत झाली की तुम्हाला मी दाखवते करून. तर बघा आता आम्ही याच्यामध्ये ना बघा पर्यात मोटर लावले ना, त्याचा पाईप सोडला आहे आणि असं आम्ही भरून ठेवतो. हे बघा, म्हणजे त्यांना ना चांगला जीव लागला. आता ना डब्यामध्ये ना वांग्याची रोपच्या बरोबर ना टमाटरची पण रोपं आलेली, ती बघा, हे बघा काका लावतात आहेत. हे बघा, हे दोन लावून झाले, आता इथे लावतात आहेत बघा. कारण का ती पण खूप झालेत ना डब्यामध्ये, एकमेकाला वाढायला मिळत नाही. मग म्हटलं मधी मधी छोटे जे वांग्याची रोपं आहेत ना, ही बघा ही किती छोटी आहेत ना, ह्याच्या मधी मधी लावली का हे होतील. या मोठ्यांमध्ये जर लावली ना मधी, मग गचडीसारखं होणार आणि एकामेकावरती सावट पडणार आणि मग ते वाढणार नाहीत. हे बघा, त्यांना काठीसुद्धा लावला नाही आहे यांनी, आणि हे याला पण काठी लावली आहेत का. आता ही टमाटरची झाडं खूप मोठी आहेत ना, ही बघा वाकलीत खाली. आता यांना पण टवटवीत व्हायला ना 2-3 दिवस जातील. मग ती मोडू नये म्हणूनसाठी ना यांनी काट्या उभ्या केल्यात बघा त्यांना. हे बघा, म्हणजे त्याच्यावरती सपोर्टला चांगले उभे राहतील. हे बघा आता आम्ही किती हे भरलं आहे बघा. असंच मी ना 4-5 दिवस सतत भरून ठेवत होती, म्हणून त्यांना हे जीव लागलं वांग्याला. हे बघा मस्त कशी झालेत बघा टवटवीत छान एकदम. आता महिन्याभरातच ह्यांना फुलं येऊन वांगी लागतील बघा, किती छान झालेत बघा. आता ही मरणार नाहीत, आता यांची काय भीती नाही. बघा कशी शेताच्या मलीसारखं यांनी मली केला नाही आहे आणि त्याच्यात वांग्याची रोपं लावली. आता हे टमाटरची पण लावले, ते पण जगणार 100%. कसं वाटतंय, छान वाटतंय की नाही? हे बघा इथे मोटर लावली आम्ही, पाईप लावलाय, आवाज येतोय ना मोटरचा, असं लावतो आम्ही. हे बघा हे बरणीमध्ये पण मिरचीची रोपं किती झालेत. हे पण ना आमच्या मागच्या शेतामध्ये सगळं जाळून ठेवला नाही आहे, जशी भाजावल करतात ना शेतीला तशी. आता ते पण चांगलं आम्ही भरून ठेवणार नाही, त्याच्यात हे मिरचीचे रोपं लावणार. ही शंकेश्वरी मिरची आहे. हे बघा हे ना जास्वंदी खूप मोठ्या मोठ्या झालेल्या आहे, मग पूर्ण आम्ही छाटल्या ह्या, एक महिना झाला असेल, पूर्ण आम्ही कापून छाटून त्याला साफ केलं. तरी बघा आता नवीन पालवी फुटली. मग हे छाटल्याच्या नंतर ना आम्ही काय केलं, त्याच्या मुदाजवळ आहे ना हे बघा असे धने पेरले. हे बघा आहे ना, हे बघा, आणि कसे रुजून आले बघा कोथिंबीर. कारण का त्याच्यावरती आता त्या मोठ्या जास्वंदीचं सावट नाही पडत ना, जर मोठ्या जास्वंदी असते ना तर हे रुजून आलेच नसते धने. हे बघा सर्व ना मी रांगेमध्ये धने टाकले होते. यांना सांगितलं मी धने चांगले जरा असा फोडा आणि पूर्ण रांगेत टाका. आता हे मोठे झालेत, आता हे जास्वंदी पण वाढलेत ना, आता काय फरक नाही पडणार. पण अगोदरच टाकलं असतं ना मोठे असताना तर आलेच नसते धने. हे बघा किती मस्त मोठ्या मोठ्या झाल्यात बघा, माझ्या घरच्या पुरती बस झाली ना. हे बघा पूर्ण अशी लांबसर आम्ही रांगेमध्ये टाकले ते बघा है ना. हे बघा आणि छान रुजून सुद्धा आली आहे कोथिंबीर बघा.
मी आहे ना असं थोड्या थोड्याशा जागेमध्ये असं जराशी माती खरडवते आणि त्यात टाकते काय बाय, कोथिंबीर म्हणा, धने म्हणा, वांग्याची बी म्हणा, असं भाजीपाल्याचा बी आहे झाडावर सुकलेला असेल ना तो सुद्धा मी असं असं खेचून घेते बी हातात आणि पूर्ण असं टाकते मातीत, येतात रुजून. तुम्ही पण असं कुंडी वगैरे असेल ना मोठी, त्याच्यामध्ये तुम्ही पण टाकू शकता. आपल्या घरच्यापुरती आपल्याला वापरायला तेवढी मिळते ना आपल्याला. कधी जर आपण बाजारात वगैरे गेलो तर आणायची एखादी जुडी अशी भाजीपाला, नाहीतर नाही जायला मिळालं तर हाय आपल्या घरामध्ये, आपण तेच वापरायचं, त्याच्यातच चालवायचं, भरपूर मिळते भाजी. हे बघा ह्या डब्यात मी मोहरी टाकलेली, त्या मोहरीच्या पानाची ना मी 2-3दा भाजीसुद्धा केली आणि आता बघा याला मोहरीसुद्धा आली. ही बघा किती मोहरी आली बघा, दिसते? हे बघा, हे बघा ह्याला आता किती आले बघा आणि किती उंच झालंय झाड बघा. असं हे एवढे मोठे कॅन आहेत माझ्याकडे ना, मी त्याचा बरोबर पूर्ण पूर्ण उपयोग करून घेते. आता ह्याला ह्या डब्यामध्ये तांबटर आलेत, याला फुलं आले तांबटरच्या झाडाला. आणि हे बघा इथे आहेत ना, हे बघा तांबटर पण आलेत बघा, किती मोठे मोठे आलेत बघा, है ना. हे बघा कॅनामध्ये लावलेत मी आणि याच्यातसुद्धा मी तांबाटरचं बी टाकलं आहे. हे बघा आलं ना सगळं रुजून, असं जरा जरा लांब लांब टाकलं आहे. असं हे मोठे झाली नाही, जर गच्च गच्च झाली ना तर मी काढून दुसरीकडे लावणार. असं काहीतरी उपयोग करून घेते मी. मी कुठलीच गोष्ट असं वाया घालवत नाही, कुठलीच वस्तू वगैरे. हे बघा इथे ना आम्ही चवली लावलेली, चवलीच्या दाणे टाकले होते, म्हणजे ते वाल्याचे चवली असतात ना लांब लांब शेंगा येतात त्याच्या. बघा ह्याच्यात पण काका कसं पाणी टाकतात आहेत बघा. हे सुद्धा ना खूप काळजी घेतात झाडांची वगैरे, पाणी वगैरे बरोबर शिंपतात त्यांना. हे बघा किती वेल झाले बघा. आता ही बघा, आता हा माझा फणसाचा झाड आहे, छोटासा रोप आला आहे. आता याच्यावरती ही वेल जाणार नाही, मस्त शेंगा मिळतील आम्हाला वालीच्या. हे बघा झाडांची पण देखभाल करावी लागते हो मित्रांनो, तरच आपल्याला मिळतं. हे बघा आता ह्या उन्हामधून काका, ऊन नाही आहे, सकाळच आहे तसं, म्हणजे 9:30 झालेत. हे बघा कवल्या उन्हामध्ये झाडांना पाणी शिंपतात आहे. उन्हातून कधीच पाणी शिंपायचं नाही झाडांना, आता सकाळी कवळ्या उन्हामध्ये किंवा संध्याकाळी झाडं चांगली टवटवीत राहतात. हे बघा वांगी किती आलेत बघा, इथे आलंय, इथे आलंय. हे बघा किती छोटी छोटी वांगी आलेत. हे बघा इथे सुद्धा आलंय. लगेच लगेच मोठी होतात हा ही वांगी, यांना वाढायला वेळ नाही लागत, लगेच मोठी होतात.
आहे की नाही मस्त? बघा, एवढं मी वांग्याचं मलीसारखं ते असतं ते भरून ठेवलं मी, तरी लगेच पाणी जिरलं बघा, है ना. हे बघा, इथे छोटंसं झाड आहे, याला भेंडा आला आहे बघा. आणि या भेंड्याच्या झाडाला आहे ना आता काका पाणी मारतात आहेत. हे बघा, हे बघा, भेंड्यांवरती सुद्धा, भेंड्यांना पण पाणी देतात आहेत काका. हे बघा, छोटंसं झाड आहे तरी त्याला भेंडी आली आहे की नाही. मित्रांनो, व्हिडिओ कसे वाटले? आवडले तर नक्की लाईक करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.